नमस्कार शेतकरी बांधवांनो, आधुनिक शेती तंत्रामध्ये मी कृषी तज्ज्ञ तेजश्री तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण साखर ऊसाच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी शाश्वत शेती पद्धतीचा वापर कसा करावा याबद्दल चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी या शेती पद्धतीचा अवलंब करून उत्पादनात वाढ कशी करावी हे पाहूया. शाश्वत शेती म्हणजे पर्यावरणपूरक, आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आणि सामाजिकदृष्ट्या न्याय शेती पद्धती होय. यामध्ये नैसर्गिक संसाधनाचा बचतपूर्ण वापर, जैविक खतांचा वापर, पाणी व्यवस्थापन आणि विविध पिकांची लागवड यांचा समावेश होतो. शेतकऱ्यांनी ड्रीप सिंचन प्रणालीचा वापर करून पाणी बचत करावी. वेट पद्धतीऐवजी ड्राय पद्धतीचा अवलंब करून पाणी वापर 30% कमी केला जाईल. शाश्वत साखरऊस पद्धतीमध्ये एकल किडे वापरून नर्सरी तयार केली जाते, ज्यामुळे रोपांची गुणवत्ता सुधारते. यामुळे पाणी वापर 40% कमी होतो, तसेच उत्पादनात 20 ते 30% वाढ होते. जैविक खतांचा वापर करून मातीची गुणवत्ता सुधारता येते, ज्यामुळे उत्पादनात वाढ होते. ग्रीन मॅन्युअर, कंपोस्ट आणि इतर नैसर्गिक खतांचा वापर करावा. साखर ऊसाच्या शेतात विविध पिकांची लागवड करून मातीची गुणवत्ता सुधारता येते आणि अतिरिक्त उत्पन्न मिळते. उदाहरणार्थ कांदा, लसूण, भुईमूग, टोमॅटो या पिकांची लागवड शेतकऱ्यांनी करावी. तर शेतकरी मित्रांनो, शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब करून साखर ऊसाच्या उत्पादनात आपण वाढ करू शकतो आणि पर्यावरणाचं संरक्षण करू शकतो. चला तर या पद्धतीचा वापर करून शेतीला शाश्वत बनवूया. धन्यवाद.